प्रिय नरेंद्र, हे योद्धा संन्यासी. प्रिय नरेंद्र, हे योद्धा संन्यासी, त्रस्त संबंध हे भगवा जिप्सी, आपल्या प्रश्नांची उत्तरं हवीत, उगी खंड खंड बडबड नको. अष्टखंडातही आज तुझं मौन माझ्या प्रश्नांकडे संकेत करत नाही. आता विचारतोच उद्धटासारखा, असा हात छातीशी बांधून अलिप्त तसा उभा काय राहसी? प्रिय नरेंद्र, हे योद्धा संन्यासी, त्रस्त संबंध हे भगवा जिप्सी. हे योद्धा संन्यासी, या देशात एक कुत्रं सुद्धा भुकेलाय, तोवर मला मुक्ती नको असं तू म्हणलास आणि तू सुटलास. कारण या देशात कुत्री कधी भुकेली नव्हतीच. कुठल्या मालकाचे पाय चाटावेत याचं अभिजात ज्ञान त्यांना असतं. प्रश्न माणूस म्हणून ज्यांना जगायचंय त्यांचाच होता आहे, कधीपर्यंत असणार आहे कल्पनाच करवत नाही. तूही करू नकोस, कारण केलीस तर कदाचित म्हणशील या देशात एक माणूस सुद्धा भुकेलाय, तोवर मला जन्म नको, कुत्री त्रास देतील. कुत्र्यांपुढे कसला वेदांत उगाळसी. हे योद्धा संन्यासी. प्रिय नरेंद्र, हे योद्धा संन्यासी, त्रस्त संबंध हे भगवा जिप्सी, हे योद्धा संन्यासी.